मी ॲडव्होकेट विशाल मोहिते मुद्दाम आपल्या समोर आलो. विषय आहे की दुपारी एक लेख वाचला. नेहमीप्रमाणे एक वज्रधारीचा संपादक, त्या लेखामध्ये त्याने काय लिहिलं होतं की जी डी बापू तुम्ही रडू नका, तुमचा शरद भरकटला. नक्की त्याला काय म्हणायचं होतं? बर, त्याला त्यातून शरद भाऊंना उपदेश करायचा होता की जाणून बुजून भाजपला डिवचायचं होतं? त्यांनी त्यावेळी त्या लेखामध्ये केलेला प्रतिसरकारचा उल्लेख असेल, क्रांतिसिंह नाना पाटलांचा उल्लेख असेल किंवा जी डी बापूंचा असेल, अण्णा नायकवडींचा उल्लेख असेल, हे सगळे व्यक्तिमत्व या सांगली जिल्ह्यासाठी पूजनीय आहेत. परंतु मला एक या ठिकाणी प्रकर्षानं जाणवायचं आहे आणि सांगू वाटतंय की महात्मा गांधी स्वतः म्हणाले होते की स्वातंत्र्याची चळवळ ही वेगळी ठेवा आणि राजकारण हे वेगळं ठेवा. स्वतः महात्मा गांधींची भूमिका होती की देशाला स्वतंत्र झाल्यानंतर ही काँग्रेस विसर्जित करण्यात यावी, पण दुर्दैवानं ती काँग्रेस विसर्जित झाली नाही आणि त्याचा कालांतराने पक्ष झाला. हे सांगतोय कारण की त्या वज्रधारीच्या पत्रकाराला हे माहीत नसेल की स्वतंत्राची चळवळ वेगळी आहे, पक्ष वेगळा आहे. एकोणीसशे सत्तेचाळीस साली भारत स्वतंत्र झाल्यानंतर एकोणीसशे पन्नास साली आम्ही घटना स्वीकारली. हो, आमचं संघराज्य झालं आणि आम्ही खऱ्या अर्थानं संगम शरणम गच्छामी झालो. अहो, बन बौद्ध संप्रदायातला, बौद्ध धम्मातला अतिशय पवित्र हा शब्द तुम्ही तो राजकारणामध्ये आणला. मला आक्षेप आहे तुमच्या या भूमिकेबद्दल आणि केलेल्या वैचारिक घाणीबद्दल. बर, तुम्ही हेडगेवारांबद्दल कायम आक्षेपार्ह बोलता, गोळवलकरांबद्दल बोलता, भिडे गुरुजींबद्दल बोलता, आम्हाला काय वाटत नाही हो. कारण की हाती चले बाजार कुत्ते भोके हजार असंच आम्ही मानतो. परंतु शरद भाऊंना तुम्ही जे वैचारिक सल्ला देण्याचा प्रयत्न केला किंवा तुम्ही वैचारिक व्याभिचार हा शब्द वापरला, त्याबद्दल मला आक्षेप आहे. कसला वैचारिक व्याभिचार? जेव्हा शरद भाऊ तुमचा सो कॉल्ड असलेल्या कम्युनिस्ट पक्ष सोडून राष्ट्रवादीमध्ये गेले, त्यावेळी तुम्हाला वाटलं नाही का तो त्यांचा वैचारिक व्याभिचार होता? तेव्हा तुम्हाला वाटलं नाही का ते जी डी लाडांचे एक पुत्र अरुण अण्णा लाड हे कसे काय कम्युनिस्टांचा विचार सोडून, त्या लाल बावट्यांचा, लाल ढेकणांचा विचार सोडून कसे काय ते राष्ट्रवादीमध्ये गेले हो?
तेव्हा वाटलं नाही? तेव्हा तोही वैचारिक व्याभिचार होता का? तुम्ही म्हणला की आता त्या कारखान्याला जी डी बापूंचं नाव काढून गोळवलकरांचं द्या, हेडगेवारांचं द्या, भिड्यांचं द्या. अरे ते बघतील ना, आमच्यासारखे शेअरधारक बघ बघतील. तुमचा काय संबंध आहे विषयात? आणि इथे हेडगेवार, गोळवलकर, भिडे आले कुठून? त्यांचा काय संबंध? परंतु विनाकारण डिवचायचं, विनाकारण राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे वाभडे काढायचे, हा धंदा जुना झाला. आता तुम्ही काहीतरी दत्तकुमार खंडागळे, तुम्ही काहीतरी नवीन धंदा शोधा. आपला धंदा चालावा म्हणून हेडगेवार, गोळवलकर आणि भिडे गुरुजींबद्दल बोलणं हे तुम्हाला शोभत नाही. बर, तुमचं वैचारिक एक मत असेल म्हणून तर आमच्यावरती का लागताय? प्रसार माध्यमातून ज्या प्रकारे तुम्ही विष ओकताय हे तुमच्या कृतीत शोभत नाही. अर्थात तुमचे पानचट आणि शेंबडे लोक ते फॉरवर्ड करतात, त्याबद्दल आमचा आक्षेप नाहीये. त्यांनी ते करावं, ते चघळावं, मजा घ्यावी त्याची. परंतु आज संघ आमचा शंभर वर्षात झालेला आहे. संघाचा भाजपचा तसा काही संबंध नाही हे वारंवार सांगितलं गेलं आहे. परंतु तुम्हाला भाजपला दुष्ण द्यायचं सोडून तुम्हाला का हो हेडगेवार, गोळवलकर कायम आठवतात? ही तुमची वैचारिक पात्रता किती घसरलेली आहे यावरून कळतो. बरं, काय केलंय? जी डी बापू लाड कधी हेडगेवारांना भेटलेत का? तर मला नाही वाटत भेटले असतील. अरुण लाड कधी गोळवलकरांना भेटलेत का? मला वाटत नाही भेटले असतील. पण त्यांचा काय संबंध काय येतो या ठिकाणी? भारतीय जनता पार्टीचा जर विचार जर शरद भाऊनी आपल्या खांद्यावरती घेतलाय तर तो काहीतरी विचार करूनच घेतला असेल ना? बर, कम्युनिस्ट विचार सोडून काँग्रेस विचारधारात गेल्यानंतर तेव्हा तुम्ही याच स्वरूपाची टीका केली होती का? नाही, त्यावेळी तुम्ही गप्प हो, कारण काँग्रेस म्हणजे कम्युनिस्टांचा सखा भाऊ आहे का? परंतु भाजप हा तुम्हाला खूपच आलाय. लक्षात घ्या, भाजप हा पक्ष विकसित भारताचं स्वप्न पाहतोय. या देशाला एक नंबरची जगातील अर्थव्यवस्था करण्याचं स्वप्न पाहतोय. या विकसित भारताचे शिल्पकार होण्यासाठी, आत्मनिर्भर भारताचा शिल्पकार होण्यासाठी, आणि ज्या प्रकारे नरेंद्र मोदी असतील, देवेंद्र फडणवीस असतील, चांगला राज्यकार करतायत, झिरो टॉलरन्स अगेन्स्ट करप्शन, यासाठी कदाचित शरद पवारला वाटलं असेल यावं भाजपमध्ये, त्यांच्या या विकासाच्या ट्रेनमध्ये स्वार व्हावं. आणि भाजपचा सुद्धा आत्मा हा क्रांतिकारकांचा राहिला आहे. दत्तकुमार खंडागळे, फक्त चौकटी बाहेर या, तुम्हाला भाजपची संघ परिषदेची कावीळ झाले ती उतरवायला आम्ही समक्ष आहोत.
अहो, भारतीय जनता पार्टीच्या पार्श्वभागात दम होता. ज्यावेळी आतंकवाद्यांनी आपला तिरंगा झेंडा त्या काश्मीरच्या लाल चौकात जाळला, तर भारतीय जनता पार्टीने असंख्य स्वयंसेवक उठले आणि सांगितली, गर्जना केली, जहा होगा तिरंगे का अपमान वहा करेंगे के तिरंगा सन्मान. ही क्रांतीचं बीज आमच्यात आहे. देशावरती आणीबाणी इंग्रजांनी, आणीबाणी जी इंदिरा गांधी सारख्या इंग्रजांच्या विचारांनी लादली, त्या आणीबाणीमध्ये सुद्धा राष्ट्रीय स्वयंसेवक असेल, भारतीय जनता पार्टी असेल, प्रामुख्याने उत्तर देण्याचं काम त्या ठिकाणी केलं. त्या आणीबाणी मुळासकट उखडून टाकण्याचं काम जरी कोणी केलं असेल तर त्यावेळच्या जनता पक्षाने केले. क्रांतीचे धडे आम्हाला तुम्ही देऊ नका. ओ, आमच्यासारखी रक्तरंजित क्रांती कोणी सहन केली नाही. भारतीय जनता पार्टी आज वाढते कारण त्याचा विचार हा मूलभूत हा देशसेवेचा, देशप्रेमाचा आणि देशभक्तीचा विचार आहे. अहो, तुमच्या शहरातून जो रस्ता जातो ना, यापूर्वी चांगला रस्ता कधी पाहिला होता का? आज नॅशनल हायवे जाळं असेल, इतर जो विकास होतोय प्रचंड वेगाने होतोय, त्याला साथ म्हणून कदाचित शरद भाऊ आले असतील, परंतु तुम्ही तुमची जी अंधश्रद्धा आहे, दुकान चालव म्हणून जी हगणदारी आहे जी तुम्ही रोज करता, ती कृपया करून तुम्ही जर स्वतःला संपादक म्हणून लायकीचे स्वतःला म्हणत असाल तर चांगले विचार प्रकट व्हा, चांगलं काहीतरी लिहा. उगाच संघाला शिव्या दिल्यामुळे तुमचे आर्टिकल जर वाचत असतील चविष्ट, ते तात्पुरतं आहे हो. तुमचं कसं झालंय, त्या पेपरासारखं झालंय की दिवसभर तुमचं चघळलं जातं आणि संध्याकाळी तुमचं फेकलं जातं आणि बारकं पोरगं बसण्यासाठी तो पेपर जो वापरायचा तशी तुमच्या या पोस्टची अवस्था झाली. फार वाईट वाटतं अशा प्रकारचं लिहून तुम्ही शरद भाऊंचं नामवरण करताय का? अहो, त्यांनी निर्णय घेतलाय, ते पुढे निघालेत आणि त्यांनी जो निर्णय घेतलाय त्याच्या पाठीशी पूर्ण भारतीय जनता पार्टी असेल, आमच्यासारखे असंख्य स्वयंसेवक त्यांच्या पाठीशी आहेत, कारण की त्यांचा विचार हा देशप्रेमाचा. कम्युनिस्ट बाय बर्थ जरी असेल, पण जेव्हा शेवटचे दिवस येतात तेव्हा त्या कम्युनिस्टला विचारा की त्याने आयुष्यात काय गमावलं. आणि कम्युनिस्टांची आयुष्य अवस्था तुम्ही आम्हाला सांगताय? आज देश विदेशात कम्युनिस्टांची अवस्था काय सुरू आहे? कम्युनिस्ट राहिलेत कुठे हो? पश्चिम बंगालमधून संपले, केरळमध्ये थोडेफार राहिल्यात, तुम्ही राहिलात कुठे? शहरी नक्षलवाद माजवण्यासाठी धन्यता मानणारे तुम्ही आत्ताच देवेंद्रजी तुमची कमर सुद्धा मोडलेली आहे, तुमचं इलिगल फंडिंग बंद केलेलं आहे, ह्याचा राग तुम्हाला आहे का हो? त्यामुळे जी डी बापू तुम्ही रडू नका. तुझ्या बाबाचं काय जातंय ते बघून घेतील ना, ते त्यांचा आजा आहे, त्यांचा जो वडील असतील, त्यांचे नातू असतील, ते बघून घेतील. बरं, तुम्हाला एवढीच खास असेल तर त्यांचे अश्रू पुसाय जावं वरती.
पण असल्या स्वरूपाचं काहीतरी गचाळ घेऊन त्यांची स्मारकं उभारणार का आणि असं करणार का? जयश्रीताई गेल्या, सत्यजित भाऊ गेले. अहो, त्यांना कळायला लागलंय, काँग्रेस हे जळकं घर आहे, स्वतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते. आणि त्या जळक्या घरात ते किती दिवस राहतील? विषय शरद भाऊंना मुख्यमंत्री करणार का, गृहमंत्रीपद करणार का? अरे बेट्या, ते केलं म्हणून फार मोठं होतं का? म्हणजे तुझी वैचारिक पात्रता किती संकुचित ह्यावरून कळतं की मुख्यमंत्री करणार आहात का तुम्हाला, गृहमंत्री करणार आहात का? ते जर उत्तम कार्य करत असतील तर फक्त भारतीय जनता पार्टीमध्ये हे शक्य आहे की शरद भाऊ आगामी काळात मुख्यमंत्री बनतील, गृहमंत्री बनतील. पण बेट्या, मला सांग.